भूक प्रत्येकाला लागते, मात्र काही जणांची भूक संपतच नाही. उलट दिवसेंदिवस ती वाढतच जाते. मग ही भूक पोटाची असो किंवा इतर कुठल्याही गोष्टीची. हे वाक्य पटत असेल तर एक लाईक नक्की करा. वाईट गोष्टींसाठी चटावलेल्या माणसांची भूक ही कधीच संपत नाही. ही वृत्ती राक्षसीच म्हणावी लागेल. आजच्या काळात ही वृत्ती आपल्याला आजूबाजूला नक्कीच दिसते. ही वृत्ती आणि माणसं महाभारतापासून चालत आलेली आहेत. आजच्या भागामध्ये आपण भयंकर वृत्ती असणाऱ्या महाभारतातील बक नावाच्या राक्षसाला म्हणजेच बकासुराला भीमाने का आणि कशा पद्धतीत यमसदनी धाडलं ते बघणार आहोत. अशाच रंजक कथांसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. पांडव रानावनातून फिरत कुंती मातेसह एकचक्रा नगरीत पोहोचले. इथे त्यांचा मुक्काम एका सज्जन माणसाकडे होता. काही दिवस बरे गेले, मात्र एक दिवस कुंतीला त्या सज्जन माणसाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. तिने कानोसा घेतला. तिला कळलं की तो सज्जन माणूस, त्याची पत्नी, त्यांचा एक मुलगा आणि मुलगी रडत होते. प्रत्येक जण म्हणत होता, मी जाईन त्या राक्षसाकडे, माझ्या मागे तुम्ही सुखी आयुष्य जगा. कुंतीला काही कळेना. तिने नेमकं काय झालंय असं विचारलं. त्यावर त्या सज्जन माणसाने सगळा प्रकार सांगायला सुरुवात केली. तो म्हणाला, बक नावाचा एक राक्षस या नगरापाशी राहतो. त्याच्या असण्यामुळे परकीयांचं आमच्या नगरीवर आक्रमण होत नाही. हा फायदा आहेच. मात्र तो एक राक्षस आहे आणि त्याची भूक प्रचंड आहे. त्याला 30 मण म्हणजे जवळपास 120 किलो तांदूळाचा भात 2 प्राणी आणि एक माणूस जेवणासाठी रोज लागतो, कारण त्याला नरमांस खूप आवडतं. तो सज्जन माणूस पुढे सांगू लागला, या नगरीचा एक राजा सुद्धा आहे, मात्र तो अत्यंत आळशी असून काहीच काम करत नाही. त्यामुळे तो आमचं रक्षण करण्यासाठी असमर्थ आहे. मग या राक्षसाने आम्हाला सांगून ठेवलंय की तुम्हा सर्वांचं रक्षण होईल, मात्र रोज प्रत्येक कुटुंबातील एक माणूस बाकीच्या अन्नासोबत तुम्ही मला दान करा. कुठल्या कुटुंबाने नकार दिला तर तो बकासूर संपूर्ण कुटुंबाला खाऊन टाकतो. आज आम्ही रडतोय कारण आज आमच्या कुटुंबावर वेळ आली आहे. आमच्यापैकी कोणीतरी या बकासुराचं भक्ष्य होणार आहे. कुंतीला हे ऐकून खूपच वाईट वाटलं. ती म्हणाली, काळजी करू नका, आम्ही सध्या तुमच्याच कुटुंबात राहतो, मग आम्ही देखील तुमच्याच कुटुंबाचा भाग आहोत असं समजा. मला 5 मुलं आहेत, त्यातील एक मुलगा मी त्या राक्षसाकडे पाठवेन. सज्जन माणूस यावर म्हणाला, बाई असं करू नका, आमच्यामुळे तुम्ही तुमच्या मुलाचा त्याग करू नका. यावर कुंती दूर बसलेल्या भीमाकडे बोट दाखवत म्हणाली, घाबरू नका, या माझ्या मुलाने असे अनेक राक्षस लोळवलेत, मात्र एक अट आहे, माझा मुलगा त्या बकासुराचा नक्कीच वध करेल, पण हे काम त्यानं केलं हे तुम्ही कुठेच बोलू नका.
आजकाल काही माणसं एखादी गोष्ट केली नाही तरी त्याचं क्रेडिट घेण्यासाठी धडपडतात, पण इथे अगदी उलट परिस्थिती होती. भीमाने हे केलं हे कोणालाच सांगायचं नाही असं कुंती म्हणाली. त्या सज्जन माणसालाही यामागचं कारण समजेना, मात्र त्याने होकार भरला. आता याचं कारण कुंतीलाच ठाऊक होतं. कौरवांच्या नजरेत पांडवांचं आणि कुंतीचं निधन झालं होतं. भीमाच्या शौर्याचा हा प्रकार वाऱ्यासारखा हस्तिनापूरपर्यंत पोहोचला असता आणि कौरव पुन्हा पांडवांच्या मागे लागले असते, म्हणून हे गुपित ठेवायचं ठरलं. भीमाने हा सगळा प्रकार ऐकला. कुंती मातेचा आशीर्वाद घेऊन तो बकासुराकडे निघाला. बकासुराची खाण्याची वेळ झाली. अत्यंत अकराळ विक्राळ रूप असणारा हा बकासूर ठरलेल्या जागी आला, जिथे रोज अन्न आणि जिवंत माणूस येत असे. बकासुराला दुरूनच भीम दिसला, मात्र भीम तिथे नुसता बसला नव्हता. त्याने बकासुरासाठी आणलेला भात खायला सुरुवात केली. बकासुराला पाहून सगळे जण घाबरायचे. भीम मात्र निर्भयपणे तिथे बसला. बकासुराला राग यावा हाच त्याचा उद्देश होता. आपलं अन्न हा संपवतोय हे पाहून साहजिकच तो अजस्त्र बकासूर चिडला. त्याने भीमाला युद्धाचं आव्हान दिलं. दोघांमध्ये भयानक युद्ध झालं. कितीतरी वेळ हे युद्ध चालूच होतं. अखेर भीमसेनाने बकासुराच्या शरीराची उलटी घडी घातली. त्याला त्याने मोडून टाकलं. दहशत पसरवणाऱ्या बकासुराने अखेरचा श्वास घेतला. या बकासुराचा अवाढव्य देह भीमसेनाने कोणालाही कळणार नाही अशा वेळी काळोखामध्ये वेशीवर आणून टाकला. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांची ये जा सुरू झाली. बकासूर संपलेला पाहून एकचक्रा नगरीतील लोकांना प्रचंड आनंद झाला. अर्थातच सगळेजण त्या सज्जनाकडे विचारायला आले की हे कसं काय घडलं, कारण खरं तर या सज्जनाच्या मरणाचा दिवस होता, मात्र त्याच्याऐवजी बकासूर संपला होता. बिचारा सज्जन मात्र कुंतीने घातलेल्या अटीमुळे काहीच बोलू शकला नाही. त्याने सांगितलं, मला ना एक सिद्ध पुरुष भेटला, त्याने त्याच्याकडे असलेल्या सिद्धीच्या आधारे या बकासुराला संपवलं. तो सिद्ध पुरुष त्याचं कर्म संपवून निघूनही गेला. गावकऱ्यांना सज्जनाच्या बोलण्यावर विश्वास ठेवण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता, कारण त्यांच्या दृष्टीने महत्वाची गोष्ट ही घडली की सर्वांसाठी त्रासदायक ठरलेला बकासूर आता संपला होता. भीमसेनाने राक्षसाच्या कुटुंबियांना सुद्धा बजावलं होतं की यापुढे तुम्ही नरमांस भक्षण करणार नाही. नाव पुढे आलं नसलं तरी यामागचा खरा हिरो भीमसेनच होता. कुंतीला आपल्या मुलाचा अभिमान वाटला. माणसाने माणसाच्या उपयोगी येणं यासारखी दुसरी गोष्ट नाही हे तिला मनोमन पटलं. आदल्या दिवशी त्या सज्जनाच्या घरी स्मशान शांतता होती, मात्र बकासुराचा वध होताच अवघं कुटुंब प्रफुल्लित झालं. आजकाल असे राक्षस दिसणार नाहीत, मात्र अशा भयंकर राक्षसी वृत्ती निश्चितच दिसतील. भीमसेनाने याप्रमाणेच हिडिंब नावाच्या राक्षसाला कसं मारलं, त्याचबरोबर केवळ भीमसेनाच्या सान्निध्यामुळे हिडिंबेची राक्षसी वृत्ती कशी गळून पडली हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. रामकृष्ण हरी.